माल बघून घ्या, पूर्णतः माल आणि पूर्णतः निब्बर झालाय शेंगा, हे बघू शकता तुम्ही. शेंड्यापर्यंत एकही शेंग कवळी नाही किंवा चिपटी झालेली नाही, पूर्णतः असा माल हा निब्बर झालाय, बघून घ्या. आता हे आपण जे टोकन केलं होतं याच्या मधामध्ये जे संत्रेमध्ये, तर याला एक पुष्कळ माल आहे मित्रांनो, बघून घ्या. आता हे एकच झाड आहे, आता अशा झाडाला सर्रास 250-300 शेंगा असतात, बघून घ्या. आता हे माल बघा, आता हे काढणीसाठी येईल 7-8 दिवसामध्ये, पण बघून घ्या याचा माल. आता पूर्णतः हा माल निब्बर झालाय, बघू शकता तुम्ही, बघून घ्या. म्हणजे चांगल्या प्रकारचं जर खताचं याचं त्याचं जर नियोजन असेल, फवारणीचं चांगलं योग्य व्यवस्थापन असेल तर खूप माल लागतो या व्हरायटीला. आणि हा प्लॉट बियाण्यासाठी करतोय मी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर देतोय. जर कुण्या शेतकरी मित्रांना ओरिजिनल KDS 726चं बियाणं पाहिजे असेल तर त्यांनी हा नंबर सेव्ह करून ठेवा. जवळपास अजून 8 दिवसाच्या नंतर हे बियाणं मी तुम्हाला नक्की उपलब्ध करून देईल. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे KDS 726 जे सोयाबीन केलेलं आहे त्याचं संपूर्ण आता काढणीसाठी सोयाबीन आलं आहे. आता जवळपास 3-4 दिवसामध्ये याची harvesting होईल आणि कापणी करण्याच्या अगोदर हा व्हिडिओ बनवतोय, कारण पहिले व्हिडिओ तुम्ही लागवड कशी केली, याचं खत व्यवस्थापन कसं केलं, याला फवारण्या कशा केल्या, हे सगळं तुम्ही इतक्या दिवस बघितलंय. पण शक्यतो काढणी करतेवेळी कोणी तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ दाखवत नाही. हा सर्वप्रथम मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतोय की काढणी करतेवेळी हा सोयाबीनचा प्लॉट कसा आलेला आहे हेही तुम्हाला दाखवणार आहे. आणि उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला बेडवरचा जो आपला प्लॉट आहे त्याच्यामध्ये आता सध्या तो या प्लॉटच्या 10 दिवसांनी लेट आपण पेरणी केली होती किंवा टोकन केली होती, तर त्या 10 दिवसाच्या नंतरचा तो प्लॉट सध्या परिस्थितीत कसा आहे आणि ते पण मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. आता हा प्लॉट आपण 12 जून रोजी याची टोकन केली होती, 12-13 जूनला 2 दिवस याची टोकन झाली होती. तर हा आता काढणीसाठी आला आहे. एका झाडावर याच्या किती शेंगा आहेत ते संपूर्ण मी प्लॉट तुम्हाला फिरून दाखवणार आहे. असं काही नाही की एका ठिकाणी दाखवणार आहे, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. मागच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं होतं आणि भरपूर जण म्हणत होते थोडीशी हळद पण दाखवा, आणि हळद पण दाखवतो. आणि त्या तिथं आपण जे हळदीच्यामध्ये जे संत्र्याचे औंढ सुटतात त्याच्यावर आपण सोयाबीन केलं होतं तेही दाखवतो. आणि सरासरी एका झाडाला किती शेंगा, आता हे भरपूर जण प्रश्न करतात, तर मॅक्झिमम शेंगा मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता बघून घेऊ शकता तुम्ही, अशा पद्धतीचं हे सोयाबीन आहे. मी याच्या शेंगा मोजल्यात, आपल्याला त्या याच्यामध्ये टाइमपास करत बसायचं काम नाही. तर एका झाडाला मॅक्झिमम 70 शेंगांपासून मित्रांनो 200 ते 250 शेंगा आहेत. आता हे जी लागवड आहे, हे जे बघू शकता तुम्ही, हे जे टोकन केलेली आपण आहे, हे दोन्ही झाडं म्हणजे जे दोन्ही ओळींच्या मधलं अंतर आहे 1.5 फूट आणि दोन्ही रोपांच्या मधलं अंतर आहे 6 इंच. आता हे दोन ओळीमध्ये 1.5 फूट आणि असं 6 इंच ठेवलं होतं. आता ही जमीन चांगली आहे, याच्यामध्ये संत्र्याची बाग सुद्धा आहे, आपण बघू शकत असाल तर, पण त्या परिस्थितीत सुद्धा चांगल्या प्रकारे याला शेंगा लागलेल्या आहेत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण जर बघितलं असेल तर ही KDS 726 ही व्हरायटी यावर्षी भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांच्या प्लॉटवर रोग आल्यामुळं खराब झालेली आहे. तर अशा परिस्थितीत सुद्धा ही टोकन आपण लवकर केली होती, फवारणीचं योग्य व्यवस्थापन होतं, त्यामुळे बघू शकता शेंड्यापर्यंत शेंगा अजिबात चिपट्या नाही आहेत. तुम्हाला मी तोडून शेंग दाखवतोय, फोडून याचा माल सुद्धा दाखवतोय. कुठल्याही झाडाला तुम्हाला शेंग अजिबात तुम्हाला बारीक नाही दिसणार, पूर्णतः ही बघून घ्या, शेंग अशी पूर्णतः याच्यामध्ये माल आलेला आहे आणि हे सगळं बियाण्यासाठी आपण प्लॉट केलेला आहे. बघू शकता एकदम ठोकरदाणे तुम्हाला बघायला मिळतील. वरचे शेंड्याचे शेंगा एरवी तुम्ही जर बघितलं तर चिपट्याच असतात, म्हणजे बारीक असतात आणि याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा रोग नव्हता. मी वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ देतच आले. तर अशा पद्धतीनं आता या प्रत्येक झाडावर काही काही झाडावर 70 शेंगा आहेत, काहीवर 150 आहेत, काहीवर 200 आहेत. जे 200 शेंगा कोणत्या झाडावर असतात की ज्या दोन्ही रोपामधलं अंतर, आता हे 6 इंचावर लावले, दोन रोपामध्ये जर जास्त अंतर असेल, आता बघू शकता हे झाड इथं जवळ आहे आणि हे झाड थोडंसं लांब गेलं तर याला भरपूर शेंगा आहेत. असं थोडं जर अंतर पडलं तर तिथं जास्त शेंगा लागतात, कारण तिथं हवा खेळती राहते आणि ते दोन झाडाचं डिस्टन्स तिथं येतं, त्यामुळं तिथं जास्त शेंगा असतात. असं काही नसतं, कारण एक रोप कमी झालं तर त्याच्या शेंगा यायला लागले तर काही मोठी नवलाची गोष्ट नसते. फक्त मॅक्झिमम तुम्हाला सांगायचं झालं तर 200-250 शेंगापर्यंत पण या व्हरायटीला शेंगा आहेत. आता आपण फिरून दाखवतो, मी तुम्हाला संपूर्ण प्लॉटमध्येच घेऊन जातोय. बघू शकता मागच्या वेळेस वाणीच आपण फेरफटका मारणार आहे. मागच्या व्हिडिओमध्ये जसं दाखवलं होतं तसं स्वर्णकपिला आपली इथं गाय आहे, हे आपली जनावर आहेत. बघू शकता इथं सावलीचं पण मी तुम्हाला दाखवलं होतं, लिंबाचं झाड होतं आणि या सावलीमध्ये पण इथं बघून घ्या, या सावलीमध्ये पण बऱ्यापैकी याला माल लागलेला आहे, चांगला माल आहे आणि याच्यावर रोगराई अजिबात आलेली नाही मित्रांनो, बघू शकता. आता हा जो प्लॉट या साईडला आहे तर हा इथं संपूर्ण शेताचं पाणी येऊन साचतं, तुम्हाला सर्वांना मी सांगितलंय तसं. तर या प्लॉटच्या 10 दिवसांनी हा उशीर आहे, त्यामुळे हा थोडा लेट काढणीसाठी येणार आहे. पण याला पण बघू शकता तुम्ही चांगल्या प्रकारे शेंगा लागलेल्या आहेत, बघून घ्या. अशा पद्धतीने हा प्लॉट आलेला आहे. थोडी हळद पण मी तुम्हाला यामध्ये दाखवतो आणि टोकन केलेलं सोयाबीन पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे बघून घ्या, हळदीची कंडिशन सध्या ही आहे, बघू शकता तुम्ही. मागच्या व्हिडिओमध्ये पण मित्रांनो मी तुम्हाला सांगितलं होतं की जर हे kds 726 जर लांब लावलं गेलं किंवा अंतर असेल तर त्या झाडाला चांगल्या प्रकारचे अन्नद्रव्य जमिनीमधले मिळतात आणि त्याला भरपूर शेंगा येतात. बघू शकता आता हे झाड बघा, याला माल बघा, ते बघून घ्या. इथं दोन रोप आहेत झाडं, इथं माल बघून घ्या, पूर्णतः माल आणि पूर्णतः निब्बर झालाय शेंगा आहे, बघू शकता तुम्ही. शेंड्यापर्यंत एकही शेंग कवळी नाही किंवा चिपटी झालेली नाही, पूर्णतः असा माल हा निब्बर झालाय, बघून घ्या. आता हे आपण जे टोकन केलं होतं याच्या मधामध्ये जे संत्रेमध्ये, तर याला एक पुष्कळ माल आहे मित्रांनो, बघून घ्या. आता हे एकच झाड आहे, आता अशा झाडाला सर्रास 250-300 शेंगा असतात, बघून घ्या. आता हे माल बघा, आता हे काढणीसाठी येईल 7-8 दिवसामध्ये, पण बघून घ्या याचा माल. आता पूर्णतः हा माल निब्बर झालाय, बघू शकता तुम्ही, बघून घ्या.
म्हणजे चांगल्या प्रकारचं जर खताचं याचं त्याचं जर नियोजन असेल, फवारणीचं चांगलं योग्य व्यवस्थापन असेल तर खूप माल लागतो या व्हरायटीला. आणि हा प्लॉट बियाण्यासाठी करतोय मी, या व्हिडिओमध्ये तुम्हाला नंबर देतोय. जर कुण्या शेतकरी मित्रांना ओरिजिनल KDS 726चं बियाणं पाहिजे असेल तर त्यांनी हा नंबर सेव्ह करून ठेवा. जवळपास अजून 8 दिवसाच्या नंतर हे बियाणं मी तुम्हाला नक्की उपलब्ध करून देईल. हळदीची कंडिशन पण बघून घ्या, हळद पण एकदम क्वालिटीमध्ये आहे. म्हणजे शेतात आल्याच्या नंतर आपल्याला सुद्धा करमलं पाहिजे की आपण काहीतरी करतोय. तर अशा पद्धतीची हळद आहे. आता जवळपास आपण 10 वर्षे झाले हळदीचं पीक घेतोय, एकदम व्यवस्थित क्लिअर. आता सध्या परिस्थितीत करपा हळद पिकावर खूप येतोय, त्यामुळे भरपूर सारे शेतकरी मित्र त्रस्त आहेत. तर बघून घ्या तुम्ही, soyabean मी आज दाखवतोय, नंतर कधीतरी हळदीवर बोलू आपण. हे बघून घ्या माल याच्यामध्ये बघा, KDS 726चा हा माल आहे. उगा 2-3 झाडं कुणीही शेतात येऊन दाखवतं, त्याच्याविषयी काय नाही, संपूर्ण प्लॉट दाखवला गेला पाहिजे. हे बघून घ्या माल म्हणजे नुसते शेंगा, भरपूर सारे शेंगा लागतात. फक्त आता ही टोकन केलेली आहे, पूर्ण माल बघू शकता तुम्ही. प्रत्येक वळीवरती जर अंतर जास्त असेल तर माल बघा, हे बुडापासून शेंड्यापर्यंत शेंगा आहेत, बघून घ्या तुम्ही. आता अशा झाडाला 300 काय 400 पण शेंगा असतील, बघून घ्या. हे बघा माल, एक झाड नाही प्रत्येक झाडाला. आता हे झाड मोडलंय तरी पण बघून घ्या याचा माल. हे बघा, हे बघा, हे बघा, म्हणजे माल बघा पूर्णतः असा पूर्ण याच्यामध्ये पूर्ण आपण टोकन केलेली आहे. कारण याच्यामध्ये जर आपण हळदीच्या मध्ये जर आपण आपल्या याच्यामध्ये या औंडावर आपण जे औंढ म्हणतात आमच्या इकडे या भागामध्ये, या खाली जमिनीवर जर आपण हळदीचं टोकन केलं असतं तर उद्या चालून हळद काढते वेळी आपण याला तिकाशीच्या साहाय्यानं खतून काढलं असतं किंवा पंजी आपण म्हणतो ट्रॅक्टरने मारतो त्यावेळी जर काढलं असतं तर झाडांचं नुकसान झालं असतं. त्यामुळे आपण इथं फक्त soyabean केले. तर अशा पद्धतीत हे soyabean सुद्धा आले, कारण हळदीपेक्षा तर चांगलंच आलंय. आता बघून घ्या, समोर जाऊ आपण आणि डायरेक्ट प्लॉटमध्येच आपण आता लाईव्ह जाऊ. आता हे पूर्णतः वेगवेगळ्या व्हरायटीचे झाड आहेत मित्रांनो. आता आपण जाऊ सोयाबीनमध्ये, बघून घ्या. या प्लॉटमध्ये आपण जर कुठेही फिरलो, आता मोबाईलमध्ये कॅमेऱ्यामध्ये इतकं कसं होतं काय सांगता येणार नाही, बघून घ्या नुसते शेंगा तुम्हाला पाहायला मिळतील. या झाडाला पूर्णतः शेंगा आहेत, बुडापासून ते शेंडापर्यंत फक्त शेंगा दिसतील तुम्हाला, काड्या कमी आणि शेंगा जास्त. बघून घ्या, हे बघा पूर्णतः प्लॉटमध्ये निसते तुम्हाला, कारण हे टोकन केलेलं असल्यामुळं वाढ झाली होती. कारण मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण सांगितलं होतं, वाढ झाल्यामुळं बाहेरून जर कोणी प्लॉट बघितला तर त्याला वाटेल की या सोयाबीनला काही लागतं का नाही, तर माल शेंड्यापर्यंत आहे. आणि बघून घ्या तुम्ही माल पूर्णतः माल आता परिपक्व झालेला आहे आणि काढणीच्या अवस्थेत आला. हे मी तिथून soyabean आणलं होतं टाकतो, बघून घ्या. इथं पण शेंगा शेंड्यापर्यंत पक्व झाल्यात, बघून घ्या. आणि एकदम फ्रेश आहे, कारण यावर्षी पाऊस आता सध्या थोडा थांबलाय, बघून घ्या.
तर अशा पद्धतीत कुठेही जर प्लॉटमध्ये फिरले तर मी तुम्हाला असा तिरकं जाऊन दाखवतो, कारण भरपूर जण म्हणतात, काही काही जणांचा गैरसमज असतो की एखाद्या कोपऱ्यातलं दाखवतील का काही, तसं नाही. मी पूर्णतः प्लॉट तुम्हाला फिरून दाखवेन, बघून घ्या. शेतकरी मित्रांनो, आपण जर बारकाव्याने बघितलं तर आपल्याला नुसतं या प्लॉटमध्ये शेंगा पाहायला मिळतील, बाकी काड कमी आणि पानं नाहीत आणि नुसते शेंगा. आता कॅमेऱ्यात कसं कैद होतंय काय सांगता येत नाही, पण भरपूर सारा माल लागलाय, कारण संत्र्याची बाग आहे आणि सावली असून सुद्धा याच्यामध्ये बघू शकता तुम्ही इतका माल लागला. एरवी आपण जर याच्यामध्ये JS 335 आपण रेग्युलर दरवर्षी व्हरायटी करतो, पण त्या व्हरायटीला इतका माल नसतो. बघू शकता तुम्ही सगळा माल लागला याच्यामध्ये. आणि मी तुम्हाला मुद्दामहून असं आडवं काऊन जाऊन दाखवतोय शेतात की संपूर्ण शेतामध्ये माल लागलेला तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये दिसेल, बघून घ्या तुम्ही. अशा पद्धतीत जर तुम्ही बघितलं तर तुम्हाला सगळ्या इकडं शेंगा दिसतील पाहायला, बघून घ्या, बघून घ्या इकडं. आता मी तुम्हाला मुद्दामहून सगळीकडे जाऊन दाखवतोय. आता तुम्हाला मी जसं म्हणलं की जे एखादं झाड जर लांब पडलं असेल तर हे माल बघा, आता बुडापासून ते शेंड्यापर्यंत शेंगा आहेत, त्याही परिपक्व, कुठलेही रोगराई नाही, बघून घ्या. निस्ते याला शेंगा आहेत, बघून घ्या, बघून घ्या. हे बघा, आता इथं थोडं डुकरांनी धिंगाणा केलाय, मी तुम्हाला दाखवतोय. इथं डुकरांनी धिंगाणा केलाय, बघा दाखवतो तुम्हाला मी, कारण याची वाढ खूप झाली होती इथं, बघून घ्या. या ठिकाणी थोडं डुकरांनी हे सोयाबीन उपटून टाकले, असं तिथे एक उपटून टाकले, ते सगळं सगळं तिकडचं. तर अशा पद्धतीने थोडंसं नुकसान इथं केले, पण अशा पद्धतीत हे सध्याचा प्लॉट आहे. हा पूर्णतः प्लॉट आता harvesting साठी आलेला आहे. आणि जर कोणाला बियाणं जरी लागत असेल तरी तो मोबाईल नंबर आता मी व्हिडिओमध्ये देतोय, तो नंबर सेव्ह करून ठेवा, कारण ओरिजिनल यावर्षी भरपूर साऱ्या शेतकरी मित्रांच्या प्लॉटवरती रोग आलेला आहे, त्यामुळे बियाणं खराब झालेलं आहे. ज्यांना कोणाला हवं असेल तर हे घरपोच पोहोचवण्याचं काम मी करणार आहे. असा आता हा प्लॉट आपण जेव्हापासून टोकन केली तेव्हापासून काढणीपर्यंत आता आला आहे. हा कापते वेळेस आणि याची harvesting आपण जेव्हा म्हणजे हल्लरमधून काढणार आहे त्यावेळीचा पण व्हिडिओ मी तुम्हाला नक्की देईल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि कोणत्या पिकासंदर्भात काही प्रश्न असेल तर ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद.